अवैध वाळू विरोधात महसूल विभाग सातत्याने कारवाई करत आहे. गेल्या दोन दिवसात जळगाव जामोद आणि संग्रामपूर, नांदुरा खामगाव तालुक्यात चोवीसशे ब्रास वाळू जप्त झाली. लाखोंचा महसूल जमा करण्यात आला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील गोळेगाव पांडे येथील पाच विविध ठिकाणी अवैध वाळूचे साठे आढळून आले. यात चौदाशे पन्नास ब्रास वाळू जप्त करण्यात आली. या जप्त करण्यात आलेल्या वाळूचा लिलाव करून यात सुमारे तेरा लाख रुपयांचा महसूल जमा करण्यात आला. यातील चारशे पन्नास ब्रास करिता जाहीर लिलाव घेण्यात आला. यात अकराशे रुपये प्रति ब्रास प्रमाणे सर्वाधिक बोलीधारकास वाळू साठा मंजूर करण्यात आला. यातील पाच पैकी दोघांचे चलन काढण्यात आले. उर्वरित तीन जणांचे महाखनिज ॲपवर नोंदणी नसल्याने चलन काढता आले नसल्याने सदर कार्यवाही तीस मे रोजी करण्यात येणार आहे. संग्रामपूर तालुक्यातील खिरोडा येथे चार ठिकाणी अवैध रेतीचे अंदाजे तीनशे पन्नास ब्रासचे साठे जप्त करण्यात आले. याबाबत सर्व शासकीय कंत्राटदारांना माहिती देण्यात आली. जप्त वाळू साठे घेण्याबाबत इच्छुकांकरिता जाहीरनामा काढण्यात आला. यात संग्रामपूर येथे दिवाणी न्यायालयाचे बांधकाम करणाऱ्या कंत्राटदार यांनी मागणी केल्याने सदर रेतीसाठा त्यांच्या सुपूर्द करण्यात आला. त्यांना येत्या तीन दिवसात पूर्ण रेतीसाठ्याची उचल करण्यास सांगितले आहे. त्यांना तीनशे पन्नास ब्रासचे चलन उपलब्ध करून देण्यात आले आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैध रेतीचे साठे आढळून येत आहे. याबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि महसूल विभागाची चमू कारवाई करत आहे. येत्या काळातही संपूर्ण जिल्ह्याभरात अवैध वाळू विरोधात कारवाई करण्यात येणार आहे. या कारवाईमुळे अवैध वाळूला चाप बसण्यास मदत मिळणार आहे, असे जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी सांगितले. इतकं सगळं होत असताना सुद्धा प्रशासनातील शकुनी शोधून त्यांच्यावर कारवाई का होत नाही, हा एक सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.